श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. Past life regression therapy अर्थात प्रतिगमन उपचार पद्धती या व्हिडिओ सिरीजमध्ये मानवी जीवनातील वेगवेगळ्या समस्या आपण प्रतिगमन उपचार पद्धतीच्या माध्यमातून कशा प्रकारे सोडवू शकतो आणि आपलं जीवन सहज कशा प्रकारे होऊ शकतं हे आपण विविध उदाहरणांच्या माध्यमातून ऐकत आहात. आजच्या या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारचं एक उदाहरण मी आपल्यासमोर आणलेलं आहे. माझ्याकडे एक 55 वर्षांचे गृहस्थ PLR करून घेण्यासाठी आले होते. प्रीटॉकच्या पहिल्या सेशनमध्ये ज्यावेळेला त्यांची व्यक्तिगत माहिती घ्यायला सुरुवात केली त्यावेळेला प्रथमदर्शनी त्यांच्या आयुष्यामध्ये कुठलाही जटिल प्रश्न आहे असं वाटलं नाही. मात्र वैवाहिक आयुष्यासंदर्भामध्ये ज्यावेळेला बोलण्याची वेळ आली त्यावेळेला मात्र ते अतिशय अवघडून गेले होते. PLR करून घेण्याचं कारण त्यांच्या या अवघडलेल्या स्थितीतच होतं. त्यांच्या विवाहाला 27 वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्यांना एक छानसा मुलगा देखील आहे. तो आता परदेशामध्ये उच्च शिक्षणासाठी गेलेला आहे आणि आता हे दोघे पती पत्नी एकमेकांसोबत राहत आहेत. मात्र या दोघांच्याही नात्यामध्ये सुसंवादाचा अभाव आहे. एकमेकांसोबत राहत आहेत मात्र अतिशय यांत्रिकपणे. या नात्यामध्ये कुठेही प्रेमाचा ओलावा शिल्लक राहिलेला नाही आणि म्हणूनच हे नातं निभावणं अतिशय जड होऊ लागलेलं आहे. याच प्रश्नाचं उत्तर दादांना PLRच्या माध्यमातून हवं होतं. वैवाहिक आयुष्यासंदर्भात अधिक खोल प्रश्न विचारल्यानंतर काही गोष्टी ठळकपणे समोर आल्या. त्यांना त्यांच्या पत्नीविषयी विशेष आपुलकी किंवा प्रेम वाटत नाही. फक्त लग्न झालेलं आहे, आपल्या मुलाची आई आहे या भावनेतून ते तिच्याकडे पाहत आहेत. दोन व्यक्ती पती पत्नीच्या नात्यामध्ये ज्यावेळेला एकत्र येतात त्यावेळेला त्या नात्याचा पाया म्हणजे प्रेम असतं. मात्र या दोघांच्याही सहजीवनामध्ये त्याच प्रेमाचा अभाव आहे. दोघेही एकमेकांच्या आयुष्यामध्ये पुरते रुजलेले आहेत असं त्यांना वाटत नाही. घरी पत्नी नेहमी चिडचिड करते, मला समजून घेत नाही, मला एकटं वाटतं आणि म्हणूनच तिच्यासोबत राहायलाही मन माझं धजावत नाही, इतक्या टोकाची भावना दादांनी बोलून दाखवली. 27 वर्षांच्या सहजीवनामध्ये तिनं कायम तक्रारीच केलेल्या आहेत असं दादांचं म्हणणं आहे. उमेदीच्या वर्षांमध्ये मी माझ्या करिअरकडे, माझ्या उन्नतीकडे लक्ष दिलं आणि त्यामुळे पत्नीला घरच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागल्या. अर्थातच सासू सासऱ्यांबरोबर तिचं फारसं सुखाचं नातं नव्हतं. त्यामुळेच जे काही चाललं होतं ते फक्त एक तडजोड म्हणून ती जगत राहिली. आणि सगळ्यात मोठा खड्डा म्हणजे त्या पत्नीला आपला पती जगातील सगळ्या गोष्टी समजून घेऊ शकतो, सगळ्या माणसांना समजून घेऊ शकतो, मात्र आपल्या मनातील भावना त्याच्यापर्यंत पोहोचत नाही ही तिची तक्रार. घरामध्ये मुलगा आणि आईवडील ज्यावेळेला होते त्यावेळेला या सगळ्या गोष्टी झाकून जायच्या. मात्र आता आईवडील नाहीत आणि मुलगा परदेशामध्ये आहेत अशा स्थितीमध्ये या ज्या गोष्टी आहेत त्या दोघांच्याही पुढे अगदी आ वासून उभ्या आहेत आणि म्हणूनच त्याचा जो त्रास होतो आहे त्यातून कायमची मुक्तता व्हावी म्हणून दादा PLR करून घेण्यासाठी आले होते. सद्गुरू कृपेनं PLRच्या दुसऱ्या सेशनमध्ये या दादांना ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये पोहोचता आलं.
ध्यानावस्थेमध्ये त्यांनी जो गतजन्म अनुभवला त्याचा थेट संबंध आजच्या आयुष्याशी होता. गतजन्मामध्ये त्यांनी स्वतःला पुरुषाच्याच रूपात पाहिलं. अतिशय तरुण, कर्तृत्ववान असलेला हा पुरुष आपल्या कुटुंबियांपासून तुटलेला आहे. या तरुणाचं भलं मोठं एकत्रित कुटुंब आहे. इतर सगळ्या मंडळींमध्ये हसत खेळत संवाद होताना दिसतो आहे, मात्र याच्याशी अभावानेच एखादी व्यक्ती बोलते आहे. या अबोल्यामागचं कारण ज्यावेळेला शोधण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला लक्षात आलं की हा तरुण गतजन्मामध्ये विवाहित आहे. मात्र विवाहित असूनही बाहेर त्याची एक प्रेयसी आहे आणि हीच गोष्ट त्याच्या घरच्या मंडळींना अजिबात मान्य नाही आणि त्याला प्रतिक्रिया म्हणून घरच्या मंडळींचा हा अबोला. ध्यानावस्थेतच गतजन्मातील त्याच आयुष्यातील पुढच्या महत्त्वाच्या प्रसंगामध्ये ज्यावेळेला आम्ही गेलो त्यावेळेला या तरुणानं स्वतःला एका डोंगराच्या उंच कड्यावर उभं राहिलेलं पाहिलं. त्या अवस्थेमध्ये तो अतिशय उद्विग्न आणि उदास झालेला आहे. आपल्या प्रेयसीची त्याला तीव्र आठवण येते आहे आणि दुसरीकडे आपल्या पत्नीचा प्रचंड राग येतो आहे. घरातली मंडळी आपल्याला समजून घेत नाहीत, आपण अक्षरशः एकटे पडलो आहोत आणि आपल्या प्रेयसीपर्यंत आपल्याला पोहोचता येत नाही. या तीव्र निराशेच्या भावनेमध्ये त्यानं त्या कड्यावरून उडी मारली. दुर्दैवानं त्यातच त्याचा अंत झाला. ही बातमी त्याच्या प्रेयसीपर्यंत पोहोचली. आपल्या प्रियकराच्या मृत्यूची बातमी सहन न झाल्यामुळे तिनं देखील स्वतः आत्महत्या करून आपलं जीवन संपवलं. दोनही प्रेमी जीवांनी आपलं प्रेम साध्य होत नाही हे पाहताच आपापल्या परिस्थितीला उद्विग्न होऊन जे काही आत्महत्येचं पाऊल उचललं ते पूर्णतः नैसर्गिक नियमांच्या विपरीत आहे आणि अर्थातच नियमबाह्य कुठलीही कृती केल्यानंतर तिची परतफेड आपल्याला कधी ना कधी करावीच लागते. या दादांच्या संदर्भामध्ये गतजन्मातील पती-पत्नी या नात्याचा अस्वीकार, प्रेयसीच्या विरहात केलेली आत्महत्या या दोनही गोष्टींची परतफेड म्हणून जो जन्म या दादांनी पाहिला त्या जन्मातील प्रेयसी म्हणजे आजची त्यांची पत्नी आहे. मात्र याची जाणीव नसल्यामुळे या नात्यामधून त्यांना सुख प्राप्त झालेलं नाही. अर्थात त्याला अजून एक कारण आहे. गतजन्मामध्ये त्यांनी पती-पत्नी या नात्यामध्ये पत्नी या नात्याला पूर्णतः नाकारलं होतं आणि त्याच नकारामध्ये त्यांनी आत्महत्या केली होती आणि पुढे जाऊन त्यांच्या प्रेयसीनंही स्वतःचं आयुष्य संपवलं. त्यामुळे या जन्मामध्ये पती-पत्नी या नात्यामध्ये अगदी सहजतेनं येऊन देखील त्या नात्यामधील प्रेम, ओलावा त्यांना अनुभवता आलेला नाही. ध्यानावस्थेमधून बाहेर आल्यानंतर दादांनी जे पहिलं वाक्य उच्चारलं ते आपल्या सगळ्यांसाठी अतिशय उद्बोधक आहे. कोणत्याही गोष्टीसाठी स्वतःचं जीवन संपवणं हा अक्षम्य गुन्हा आहे आणि ते वास्तवही आहे. आत्महत्येपर्यंत पोहोचणाऱ्या व्यक्तींच्या बाबतीमध्ये त्यांचा स्व अतिशय टोकदार झालेला असतो आणि त्या टोकदार अवस्थेमध्येच त्यांना इतर कुठल्याही गोष्टीचं भान राहत नाही आणि त्या अतिरेकामध्ये ते स्वतःचं जीवन संपवतात. मात्र केलेल्या या कृत्याची परतफेड कधी ना कधी त्यांना करावीच लागते. या सेशनच्या माध्यमातून गतजन्मातील आत्महत्या केलेलं प्रेमी युगुल आत्ता पतीपत्नीच्या नात्यामध्ये येऊनही त्यांना ते सुख उपभोगता आलं नाही, ही त्यांची परतफेड.
इथे पुन्हा एकदा आपल्यातल्या तटस्थपणाची, आपल्या साक्षीभावाची किती नितांत गरज आहे हे अधोरेखित होतं. जीवनात घडणाऱ्या अनेक घटना आपल्या मनाच्या विपरीत म्हणजेच आपल्याला जशा वाटतात तशा घडत नाहीत. पण म्हणून का जर आपण आपलं आयुष्यच थांबवलं तर त्याची भली मोठी किंमत आपल्याला मोजावी लागणार आहे याचं भान प्रत्येकाला असायला हवं. आपल्या जगण्यामध्ये अशा असंख्य गोष्टी आहेत ज्या बुद्धीच्या आधारे आपल्याला समजावून घेता येत नाहीत. मात्र एखाद्या व्यक्तीची समजावून घेण्याची वेळ जर आली असेल तर निश्चितपणे कोणत्या ना कोणत्या माध्यमातून सद्गुरू कृपाही प्राप्त होते. आपल्याही आयुष्यामध्ये असे जटिल किंवा न सुटणारे प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधून आपण माझ्याशी भेटीची वेळ निश्चित करू शकता. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.